अशा रीतीने चिकन तयार होत आहे आपल्या इथे, शिजणार आहे आता. बिर्याणी एक नंबर झाले खरंच.
घाम सुटला.
पोटभर घाम सुटलाय खाऊन खाऊन, पोट भरलाय पण मन भरत नाही, अशी परिस्थिती आहे सगळ्यांची.
उठायची ताकद नाही.
पनूला एवढा खाल्ला नाही, पनू उठायला होत नाही.
जमिनीवर हात टेकून उठायला लागतंय.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी वाडीतील पोरांनी पार्टीचा प्लॅन केलेला आहे आणि सगळेच नाही, अर्ध्यांची परीक्षा वगैरे चालू आहेत, अर्धेच आहेत. तर त्यामुळे त्या जेवढे आहेत तेवढ्यांनी प्लॅन केलेला आहे पार्टीचा. आणि मला मगाशीच कॉल आला होता पार्टीला, तर पार्टी करायची अचानक भयानक असे प्लॅन कधी ना कधीतरी होत असतात. तर आज पार्टीसाठी बनवणार आहे आपण चिकन बिर्याणी, हा प्लॅन आहे पार्टीचा. तर जाऊया आता खाली, पार्टीचा पूर्ण तयारी करायची सगळ्यांनी. चिकन बिर्याणी आज सगळ्यांनी एकत्र मिळून पोरांनी खायचे. जाकातीत निघालेलं आहे जिन्नस आणायला. चला, लिस्ट विस्ट काढलेलं आहे. अचानक भयानक पार्टीचा प्लॅन झालेला आहे, तर चला जाऊया. आता आलेला आहे मनीष भाऊच्या घरी आणि तयारी जोरदार चालू आहे इकडे. पोरं बिरं सगळे काम करतात, मेहनत घेतात. कसं आहे माहिती आहे, घरात काय काय सांग काय सॉरी घरात काय जर काम सांगितलं ना पोरांना तर अजिबात करणार नाही. कांदा काप, आयशीन सांगितलं कांदा काप, टोमॅटो काप असं तर अजिबात करणार नाही. आणि विषय कसा आहे, party जर कुठं असेल, पार्टीच्या इथे काम करायचं पुढे स्वतःहून गेलं, हे मी करतो असं नाही तू हो करतो. हे बघा, हे बघा, अशी ही तरा आहे पोरांची. हा रडतोय रडतोय,
काय करणार,
अरे संसार संसार.
जसा तवा चुल्यावर.
आपल्या लग्नातलं गाणं कुठलं मध्ये होतं? आपल्या लग्नातलं गाणं कुठलं होतं?
आपल्याला
अरे आपल्या लग्नातलं नाही म्हणत आहे. अरे ते तेव्हा गेल्या वेळी पार्टीला आपण म्हटलेलं होतं गाणं कुठलं
रील्स केली होती आपण त्याच्यावर.
तर रील केली होती कुठलं ते, कुठलं गाणं रे ते मी विसरलो. हृदय भरून आले माझे, हृदय भरून आले, हृदय भरून आले माझे, हृदय भरून आले, आईंची आठवण येता सारे आठवण, भाऊ जन्माचे इचे साजरे धर्माचे. एक पार्टीचं खरं कुक दाखवतो इकडं.
एवढी लागणार आहे काय
पार्टीचं कुक. अरे मी धूर केला हो. आणि चिकन बारीक करायला आणलेलं खास मागवलं बाहेरच्या देशात.
अमेरिकेवर ना?
मी आम्ही बाहेर होतो, बरा होतो. हे तू भाऊ तिकडनं या धुरात कशाला आला आहे टोमॅटो कापायला?
इकडे कांदे रडवला.
कापायला
तर इकडं पार्टीची तयारी चालली इकडं आमचं. हे आता मी पण काम, मला पण आता काम करायचं, त्यामुळे व्हिडिओ जास्त करता येणार नाही. तर आपण पण आता कांदे बिंदे बारीक हे बाकीचे बारीक बारीक काम करायला गेलं, कोथिंबीर वगैरे साफ करायला. तर व्हिडिओ थांबूया आता जरा. मसाल्यासाठी आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी कांदा भाजून घ्यायचा आहे, नंतर त्याचं वाटप करायचं आहे. ग्रेव्ही मस्तपैकी झणझणीत झाली पाहिजे. तर कांदा आता भाजून घ्यायचा, त्याला लाल करून मस्तपैकी.
म्हणून घडतो बारीक रे.
तर मनीष भाऊ हे काम करतात आहेत.
काय वाटतं काय?
त्याचबरोबर मस्तपैकी ह्याचे टोमॅटोचे पीस बघा कसे एकदम आकारात कापलेले आहेत.
अरे शिजतो काय टोमॅटो? टोमॅटो लगेच शिजतो. हा, ह्याच्यावर ह्याच्यावर थांब, ते थांब, उठ, उठ, उठ. टोमॅटो शिलाई.
आता टोमॅटो टाकतोय. ग्रेव्ही करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आपली.
कोथिंबीर पाहिजे का अजून?
आचार्याला आणून देणार एक आणि टाकून देणार एक आणि ढवलणार एक, असा विषय आहे.
तीनच राहिला आता.
इथे सगळा धूर झालाय, धूर.
हा?
हे एका लाकडामुळे धूर झालाय रे.
सगळं गेम लाकडावर आहे.
सगळा गेम लाकडावर आहे होय. तर आता हे टाकायचं आहे आपल्याला
ह्याच्यात जरा राईस काढून घ्यायला पाहिजे होता आधी.
खडा मसाला सगळा.
तू आधी मसाला घेतो म्हणजे वाटायला बरा पडेल. हे लसूण पेस्ट टाक.
आधी काय चला
थांब, जरा काय ना नाही
आवाज बघा कसा येतो, सरसर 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 आवाज येतोय.
नाही थांब दाखवला.
मग ग्रेव्ही कसं ग्रेव्ही?
आधी ग्रेव्ही होते.
ग्रेव्हीत एक टाक, एक ये, तो काय टाकलेला
नको, याला लावून ठेव याला.
त्याच्याला
तर आता हा कांदा खाण्यासाठी कापतायत, बारीक गोल गोल पीस केलेला आहेत कसं असते की कांद्याचे. पोरं जाम मेहनत घेतात, पार्टी असली ना पोरं जाम मेहनत घेतात. तर आपण आता आपण कोथिंबीर साफ करून घेऊया.
धुवायचंय. ते हा मी करतो ते, तू काय तिकडे जातेस? काय नाही, आता काय हे पण हाच करायचं आहे तुला.
कोथिंबीरचा वास भारी येतो एकदम.
परत पाणी टाकायला
कोथिंबीर कुठल्या पण जेवणाला एकदम भारी चव आणते.
अरे ह्याच्यात पाणी टाका.
कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आपल्याला मस्त.
शूटिंग करायची.
कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, चिरून. माझ्यावर एवढे कॅमेरे लागले ना, मला आता अशी फील होते सेलिब्रिटी सारखी फील होते. इकडे दोन कॅमेरा आहेत, इकडे एक कॅमेरा आहे. काय बाबा पिक्चर काढताय की काय?
नंबर हे म्हणतो बोलू म्हणे.
चला पंखे वगैरे.
तुम्ही तिथं
आमचा राईसचा टोप चढलेला आहे वरती. आता याच्यात राईस टाकायचा आहे. टोपाला लिवून बिवून घेतलेले आहे आम्ही सगळं काय, टोप काला होऊ नये म्हणून. आणि राईस टाकायची तयारी आहे आता. आणि आपला हे दाखवतो, आपलं राईस हे धुवून घ्यायचं आपल्याला आता. त्याचबरोबर इकडं ग्रेव्ही थंड करायला थोडी ठेवलेली आहे, अजून तिला प्रोसेसिंग करायची आहे, त्यामुळे आधी थंड होऊ दे. सगळं कांद्या बिंद्याची तयार केलेली आहे. पंखा फॅन लावून मस्त आहे की त्याला जरा गार करतोय.
टोप धुताना
दुसरा टोप नाही आमच्याकडे, एका टोपाचा सगळा गेम करायचा. परत भांडी घासतो कोण?
दोनच आहे, दोन आहे.
आता मी एकदा घासतोय म्हणून परत कोण घासतो?
तर मित्रांनो इकडे राईस वगैरे धुवून घेतोय. हे बघा, राईस वगैरे धुवून घेऊया.
मोबाईल धरू शकत नाही, समजून घ्या, त्यामुळे पनुकडे मोबाईल आहे. दोघांच्या मोबाईलमध्ये एकदाच टेक घेतोय, काम भारी करतोय.
दोन टेक एकदाच. राईस वगैरे धुवून घेऊया नंतर.
राईस शिजवून घ्यायचे, आपण उकडवून घ्यायचे.
आता इकडे राईस वगैरे शिजायला टाकलेला आहे आम्ही. हे बघा, इकडे राईस वगैरे शिजेल आता. धुकट झाले धुकट. दर्शनदा आणि मी दोघंच आहे इकडं आणि अर्धे पुढं आहेत.
इकडे इकडे पाईप पळाली, पाईप पळाली बघ.
हे बघा,
त्याची दोन लिंबा काढ. नाही झाली आहे का बाकाची? हा, बारकी झाली.
मसाला वाटप चालू आहे, मसाला वाटप. इकडं ग्रेव्ही तयार करायची, ग्रेव्ही.
हे म्हणा झाली आहे का बारकी?
पोरांनी कुठनं तरी पपई आणली नाही काढून आणि आता खातात आहेत.
या खायला.
तुमच्या पपईवरची आहे होय काय?
मला इथंच आहे आपल्या इथं जवळच.
आपला राईस तयार आहे इथं, पाण्यातून काढ म्हणजे हे करून ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी.
हा हा हा.
आता रुंद करून ठेवायचं आहे आपल्याला. राईस तयार आहे आपला इथं. आचारी आमचे मनीष भाऊ आचारी अशा रीतीने परेल दादरवरून खास मुंबईवरून ते आज आपल्या बिर्याणीसाठी स्पेशल आलेले आहेत.
परेल परेल दादरवरून मागवलेलं आहे. कधी ऑर्डर द्यायची असेल तर काय कुठची बिल्डिंग आहे? अभंग अभंग बिल्डिंग.
अभंग बिल्डिंग परेल.
कधी ऑर्डर द्यायची असेल तर
चुलीच्या जवळ जाऊ शकत नाही मी, त्या धूर आहे तिकडं सगळा.
हा, लोट मसाला म्हणतो आधी
चिकन बिकन टाकलेला आहे
आपण त्याला चिकन पीस.
आणि मिक्सिंग चालू आहे आता, मिक्सिंग.
काहीतरी भरून घेऊ का तिला?
चिकन वगैरे टाकलेलं आहे इकडं.
कशाला? हा भात हा करायला.
सगळी तिखटाची लेर आली.
हे भात तो हात करायला लागला, त्याच्याशिवाय नाही मिळणार.
चिकन वगैरे टाकलेलं आतमध्ये.
तेल टाक जरासं.
पेस्ट की तेल टाक म्हणतोस.
ऐकायला पण कमी येते.
पाणी की पाणी
तुला तुला उरले उरले तो टाकू टाका मारे हा ते बरे पाणी डबल डबल
पाणी आणि पाणी थोडस.
आणि तू घेत का पाणी
हा हा भारी कलर बिलर मस्त येतो रे.
वास खमंग सुटला एकदम.
या आर्यन.
हम्म.
नको नको आहे ते.
अशा रीतीने चिकन तयार होत आहे आपल्या इथे, शिजणार आहे आता. आता मस्त की ग्रेव्ही तयार होते, झणझणीत वास पण भारी झणझणीत आला एक नंबर. तर जसं जसं शिजत जाते चिकन तसे तसे आम्हाला तोंडात आमची चव सुटत जाते, ती भूक वाढत जाते. आमचे आचारी आज पेटलेले आहेत एकदम ऑन फायर. हे वरती गरम होईल म्हणा तो.
अजून एक पिशवी पाहिजे होती. हे हे काय झाला ना तुझं रडवा
बस आता एवढ्यावरच काढा मला.
बस आता परत मारतोच जरा जरा हाता ना कर, हात चांगला आहे ना.
तुम्ही जाण कुठे करायला घाबरतोस?
हे
आता किती आहे वरती?
अरे
काय सांगत बाबा.
हा अमर एक तर त्या ओमीची वाट लावला आज.
इकडे कागद होता.
चला
अर्धा बॉय.
जरा थांब जरा थांब, अर्धा बॉय काय त्याला अजून टाक जरा थांब.
थांब, पसरू दे याला. पूर्ण घ्यायचं राहू दे. फॅन लाव. गरगर सुकत जा.
ह्याच्यात एवढाच आहे का? तर आता राईस इथं थंड होण्यासाठी ठेवलेला आहे, वरती फॅन लावले आहे सुसाटमध्ये आणि सगळे बसले तिथे. जरा राईस थंड होण्याची वाट बघतोय, नंतर मग आम्हाला लेअर लावून घ्यायचे मस्त की आणि पेटवायचं. हे किती किलो आणलेला होता राईस आपण?
पाच किलो.
पाच किलो. आपण आहे किती जण?
तीन किलो मिळाला आहे.
हे पाच किलो कुठं आहे? हे एवढा पाच किलो नाही रे वाटत आहे, तीन किलो असेल.
आता आटला ना शिजला नाही.
तीन किलो. <laughs> हे आपण आपण आहे किती जण?
आता तरी आपण कमी वाटतो का?
नऊ जण ना?
पाच
दहा.
दहा जण. दहा जणात तीन किलो राईस आणलेला आहे.
पाच किलो.
लेअर लावायची तयारी चालू आहे आता.
सर्व थोडा पेटवायला सज्ज आहे.
बस.
लावून घेऊया.
ग्रेव्ही फुल केलीस आहे ना?
आपलाच आहे.
चिकन घे.
खाली सांडत
तर एकाला पाठवता तिकडे मागं जा मग.
सध्या बदलाय.
चिकनचा वास भारी येतोय गमगमीत. हा
खमंग असा वास सुटलाय. सगळे बघतायत बघ ते.
भूक लागले सगळ्यांना, भूक लागले. कधी एकदा लेअर लावून होते आणि रेट ठेवता असं झालाय.
एक एक
दम हे दम द्यायला ठेवूया
आणि एका ठिकाणी टाकतो सगळं.
ते चमच्या नंतर कर इकडे तिकडे जरा इकडे जरा.
थोडा वेळ. लेअर लावल्यावर थोडा वेळ दम द्यायला ठेवूया.
वर उचल, वर उचल,
दम बिर्याणी
तू घे ना कबूतर
तो वर उचल, दे इकडे. तो वर उचल.
अरे व्हिडिओ
असा उचलून घे पुढे असा असा फक्त
हो पटापट होईल. बरोबर.
रका पाड
काना करायला थोडासा क्रॉस ठेव असा ऑइल खालीच पडतो.
ठेव, घ्या भात भात घ्या.
थांब थांब, भात घ्या भात घ्या.
हे पैसे करतोस कुठं कुठं राहिले तर एकत्र.
नको नको, हाय बरोबर आहे.
हा थोडं हे करा समीर असा, बरोबर.
हा इकडे डी हा एक डी काय बघ एका कोपऱ्यात. हा असा
थोडं ते मधला मधला पण हे कर थोडं असं, बरोबर
असं तिकडे तिकडे क्रॉस घ्या म्हण्या.
बरोबर टाका एकदम.
थोडासा थोडीशी धार आहे.
हा तो
कलर आला पाहिजे व्यवस्थित.
याच्यावर सोड, मी घेतो याच्यावर सोड, याच्यावर सोड.
याच्यावर सोडा बरोबर त्याच्यावर.
कणकणीत एकदम कलर आला पाहिजे.
अरे
सगळीकडे फिरवा.
सगळीकडे फिरतोय.
हा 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 फिरव सगळं तू आता फिरवी का तो? तू लक्ष ठेव, मी फिरतो. हा इकडे.
चमचा होता रे असं टाकायला.
बस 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 बस.
काय मेहनत बघा आहे.
या
स्ट्रगल.
पीस टाक थोडे.
कांदा गावचा
कोरोनात मजा केलेली एवढी कोरोना.
सगळं पीस टाकायचं आता तुला.
हा शेवटचा लेअर आहे ना, सगळे टाक. हे समीरदा वरती उचलूनच घे.
उचलून घे ना अशी.
शेवटचं
काय ठेव काय
दम द्यायला बुवा, दम देण्यासाठी ठेवायचा आहे, लक्षात ठेव.
हा
अजून शिजवायचे त्या दम द्यायला, दम बिर्याणी झाली पाहिजे.
हा दम द्यायचा आहे. दम देऊन झाला की पेटवणार एकदम बाजून सर्व.
आत्ताच वास भारी येतोय. कधी एकदा शिजते असं झालंय. सगळे सज्ज आहेत.
टाकू असं करू
नको पीस मग एका ठिकाणी असते. ती लेन हरल मग
दम द्या ना.
पडेल दा
तसं तुझा
तुझा पसर इकडे इकडे इथे नाही पडत.
ते कोपऱ्यात समीर द्या.
परत मार.
आमच्या आचार्याने केलेलं आहे मस्त की वडून तरून काय होईना पण केलेली आहे आम्ही बिर्याणी.
घेऊ नका.
पार्टी प्लॅन सक्सेस झाला पाहिजे बस.
हे परत ठेव रे.
हे याला दम दे दम द्यायला ठेवायचा आता थोडा वेळ.
अमर नेऊ.
आता ती वेळ आलेली आहे जिथे आतुरतेने वाट गेल्या दोन तास आतुरतेने वाट बघतायत सगळे खेळाडू, अशी वेळ आलेली आहे.
वाडे वाडे.
तर या आता सगळ्यांनी मस्त की स्पेशल चिकन बिर्याणी खायला.
हे तिकडे आले.
त्या
आता वाढरे चालू झालेला आहे.
अमर पुढे.
हा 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 कडक.
आहे ना
हे प्रत्येकाने पत्रावळी पुढे करा रे.
वाटप चालू केलेलं आता इकडनं एका बाजून रांगेत.
एका साईडून जातो का इकडनं?
आपली प्लेट वाढतोय. हा
कुणी बघितला लगेच आणतो ना.
तर आता आपण टेस्ट करूया. तर या सर्वांनी बिर्याणी खाण्यासाठी आक्रमण.
पेटवायला सुरुवात केली सगळ्यांनी. या या.
लिंबू पिळलेला आहे मस्त आणि आक्रमण करूया.
तुझं झालं की नाही? काय
हो आचारी एक नंबर झालाय, लय एक नंबर. याच्या दोघांची मेहनत आहे मेन विषय, समीरदा आणि मनीष आमचे कुक आजचे. एक नंबर झालाय बिर्याणी. कसा आहे, यावंच लागतंय <laughs> कापरेवाडीत सगळ्या बिर्याणीचं मटेरियल घेऊन प्रत्येक रविवारी यावंच लागतंय.
आपलवाडी
आम्ही फक्त करून देऊ.
आधी
भाव तर खा.
बाव बाव चिकन अबा चिकन आहे.
ते
हे सगळ्यांनी पोटभर खावा, अख्खा टोप संपवायचा अजून आहे बघा किती. समजलं काय आर्यन?
अर्धा आहे.
सगळं संपवल्याशिवाय जायचं नाही कोणी.
अर्जुन.
एक नंबर जबरदस्त. कशी झाली बिर्याणी?
एक नंबर.
हा काय भाई, मनीष भाईनीच काय नाही.
समजते बा.
हे चिकन रस्सा पण इकडं आहे. काय हवं आहे, काय हवं आहे.
त्याचा व्हिडिओ घे रे अमरचा.
अमर सेकंड राऊंडला तयार आहे.
बाकी काय करू?
आम्ही घेतलेला आहे सेकंड राऊंड, पहिला खाल्लेला आहे, परत सेकंड राऊंड आहे. पण पण सेकंड राऊंड संपवतोय.
नाही, सेकंड राऊंड घ्यायचा आहे.
हा घ्यायचं आहे का अजून?
काय सायकल?
बिर्याणी एक नंबर झाले खरंच.
घाम सुटला.
पोट भर घाम सुटलाय खाऊन खाऊन, पोट भरलाय पण मन भरत नाही, अशी परिस्थिती आहे सगळ्यांची.
असं बरं.
सगळं रेटच आहे का बाजून?
हा
हे सिद्धेश्वर
सिद्धेश घे चल, दमलास?
उठायची ताकद नाही.
पनूला एवढा खाल्ला नाही, पनू उठायला होत नाही.
जमिनीवर हात टेकून उठायला लागतंय.
हा, सांगतो काय, पोट पोट भरलाय पण मन भरत नाही असं झालाय तो.
एवढा दम लागला.
अशा रीतीने आपली पार्टी संपन्न झालेली आहे आणि अचानक भयानक पो- पोरांनी सगळा प्लॅन केला होता आणि तो सक्सेस झाला आणि सुंदर बिर्याणी केली होती, खूप छान लागली बिर्याणी, खूप सगळ्यांनी पोटभर खाल्ली ती एकदम म्हणजे कट्टोकट झाली, जास्त पण नास पण नाही काय नाही, अंदाज पण चांगला होता. आणि मस्त दहा जण होतो आम्ही, दहा जणांनी मस्तपैकी पोटभर खाल्लेली आहे. आणि अशी पार्ट्या वगैरे कधीतरी अशी झाली पाहिजे, एकत्र जेवण्याची अशी खाण्याची मजा वेगळीच असते एक मित्रांसोबत. तर सगळेच पोरं नव्हती, काही अर्धे होते, अर्ध्यांची परीक्षा चालू आहे, तर नंतरसुद्धा बेत होईल पुन्हा कधीतरी, दाखवीन व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.